कधी घडली नाही मला असं वाटतं की ज्या पद्धतीनं गोपीचंद पडाळकरांना एवढं मोठं तब्येत करण्यात आलं तर कुठेतरी भाजपचा अशा पद्धतीचं नाव आहे का जर तो डाव नसेल गोपीचंद हा खरंच करावी काळामध्ये त्याला आणि तिथे जाऊन अशा पद्धतीचं गलिचं वातावरण करत आहे अशा पद्धतीच्या टीका करत आहे म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जोपर्यंत याला अटक होत नाही तोपर्यंत आशेच आंदोलन करणार आहे आणि ज्या पद्धतीनं याची टीका झाली त्यांनी तातडीनं भाजपनी आपली केलेली चूक दुरुस्त करावी आणि त्याला भाजपने त्या विधानसभेच्या पदावर बरखास्त करावं अशी विनंती घेऊन आम्ही सगळे सगळे लोक आहेत